रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आपल्या या संत वचनामृत या चॅनलमध्ये. ज्या कोणी लोक हे व्हिडिओ पाहत असतील त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. आणि ज्यांनी अजूनही या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही संत वचनामृत या चॅनलला आपण सगळ्यांनी सबस्क्राईब करावं अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आज आपण पाहत आहोत श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक तिसरा श्लोक क्रमांक तीन. आणि अर्जुनाला ज्यावेळेस भगवंताला प्रतिप्रश्न केला की देवा मला नेमकं योग्य काय असं सांग, कारण मी आता गोंधळून गेलेलो आहे आणि तुझं बोलणं मला गोंधळून टाकणारच आहे. आणि त्या कारणानं असा प्रश्न केल्यानंतर भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला उत्तरित होत आहेत. भगवंत उत्तर देत आहेत. काय उत्तर देत आहेत तर भगवंत सांगतायत, श्री भगवान उवाच ले लोके अस्मिन् विधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानाम कर्मयोगेन योगिनाम. भगवंत सांगतायत अर्जुनाला, अर्जुना अरे तू का म्हणून गोंधळून जातोयस, कारण मी तुला दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी या लोकामध्ये ज्ञानयोगानं सांख्य सांख्याचा आणि कर्मयोगानं कर्म करणाऱ्यांचा असे दोन मार्ग अगोदरच तुला सांगून ठेवलेले आहेत. म्हणजे ज्ञान मार्गानंही मानवाला जीवनमुक्तता प्राप्त करून घेता येते आणि कर्म मार्गानंही मानवाला जीवनमुक्तता प्राप्त करून घेता येते. या सर्व विषयापासून अलिप्त होता येतं, ज्ञान मार्गानंही होता येतं आणि कर्म मार्गानंही होता येतं. अशा दोन्ही प्रकारचा बोध मी तुला दिलेला आहे. मग तुला असं का वाटतं की मी कुठले तुला गोंधळून टाकतोय? आहे ना? एखाद्या वेळेस एखाद्या गोष्टीचे एकच पर्याय नसतात, अनेक पर्याय उपलब्ध असतात. मग त्यापैकी योग्य पर्याय काय हे निवडणं हे मानवाच्या हातामध्ये आहे. काही काही ठिकाणी एकाच गोष्टीसाठी अनेक योग्य असे पर्याय सुद्धा असू शकतात, पण त्या योग्यातला अतियोग्य कोणता, सुलभ कोणता, सोपा कोणता हेही आपल्याला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेले प्रश्नाचं उत्तर देत असताना भगवंत सांगतात, अर्जुना अरे मी तुला ह्या दोन्ही गोष्टी पूर्वीच सांगितलेल्या आहेत. जे बुद्धियोगू सांगता सांख्य मतसंस्था प्रकटिली स्वभावता प्रसंगी आम्ही. मी अगोदरच तुला प्रसंग ज्यावेळेस आला होता त्यावेळेसच मी तुला ते सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल तुला माहिती दिलेली आहे की बुद्धियोगानं सांख्य कशा पद्धतीनं आणि कर्मयोगानं कर्म करणाऱ्यांसाठी काय काय करावं लागतं याचा उपदेश मी तुला यापूर्वीच केलेला आहे. आणि म्हणून तू असा गोंधळून न जाऊ जाऊ नकोस, गोंधळून जाण्यासारखं असं काही नाही. अवधारी वीरश्रेष्ठा ये लोकी या दोन्ही निष्ठा मदची पासोनी प्रगटा अनादिसिद्धा.
जे काही आहे तू ऐक, लक्षपूर्वक ऐक. कर्मयोग असो की ज्ञानयोग असो की कोणताही जरी योग असला तरी त्या योगानं फक्त माझ्यापर्यंतच तुला यायचंय, माझी प्राप्ती करून घ्यायची आहे, हे लक्षात राहू दे. एक ज्ञानयोगो म्हणजे जो सांख्य अनुष्ठुजे, जेथ ओळखी सवे पाविजे तद्रूपता. बघा ना, तद्रूप होण्यासाठी मानवाला ज्ञानयोगाची खूप गरज आहे, सांख्य योगाची खूप गरज आहे. आणि ह्या गोष्टीचं ज्ञान, ह्या गोष्टीची माहिती, त्या गोष्टीचं काही जे काही विवेचन असेल ते मी तुला यापूर्वीच करून सांगितलेलं आहे, त्यामुळे तू गोंधळून जाण्याचं काही कारण नाही. अशा प्रकारचा असणारा भगवंत अर्जुनाला त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.